लोककलेतील एक तारा निखळला. मराठी रंगभूमी कलाकार प्रभा शिवणेकर यांच्या निधनाबद्दल युवा साहित्यिक सचिन बेंडभर यांची प्रतिक्रिया. प्रभा शिवणेकर यांच्या निधनाने लोककलेतील एक तारा निखळला. रंगभूमीची ही हानी कधीच न भरून निघणारी आहे, अशी प्रतिक्रिया शिरूर तालुक्यातील युवा साहित्यिक सचिन बेंडभर यांनी मराठी रंगभूमी कलाकार प्रभा शिवणेकर यांच्या निधनाबद्दल व्यक्त केली. मराठी लोकनाट्य कलाकार, गाढवाचं लग्नमधील गंगी बनलेल्या प्रभा शिवणेकर यांचे वयाच्या एक्क्याऐंशीव्या वर्षी पिंपरी येथील रुग्णालयात निधन झाले. प्रभा शिवणेकर यांनी वगसम्राट दादू, अभिनय सम्राट शंकरराव शिवणेकर, शाहीर अमर शेख, विठाबाई नारायणगावकर, रघुवीर खेडकर, कांताबाई सातारकर, तुकाराम खेडकर, चंद्रकांत ढवळपुरीकर यांच्या तमाशात काम केले होते. शिवणेकर यांच्या अभिनयाची दखल घेऊन जपान आणि अमेरिकेतील कलावंतांनी त्यांना भारताच्या पॉलीमुनी म्हणून संबोधले होते. प्रभा शिवणेकर यांनी शंभरहून अधिक भूमिका केल्या. झाला उद्धार वाल्मिकीचा, चित्ता फाडला जावळीचा, झाशीची राणी, चोखामेळा, दिल्ली हातातून गेली या वगनाट्यात प्रभा शिवणेकर यांनी साकारलेल्या भूमिका अजरामर झाल्यात. संगीत नाट्य अकादमीने त्यांना एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये राष्ट्रपतींच्या हस्ते राष्ट्रीय पुरस्काराने गौरविले होते. तसेच राज्य शासनाचा विठाबाई नारायणगावकर पुरस्कारानेही त्यांना गौरविण्यात आले होते. प्रभा शिवणेकर यांच्या निधनाबद्दल प्रतिक्रिया व्यक्त करताना शिरूर तालुक्यातील युवा साहित्यिक सचिन बेंडभर यांनी म्हटले आहे, दमदार अभिनय, अचूक टायमिंगमुळे त्यांना त्यांनी प्रेक्षकांना खिळवून ठेवले होते. प्रतिनिधी विजय ढमढेरे, पुणे, CT India News.